City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा सामान्य रुग्णालय भ्रष्टाचार प्रकरणात तक्रारकर्ते चंद्रकांत खरात यांच्या पाठपुराव्यामुळे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी बुलढाणा पोलीस यांच्याशी पत्रव्यवहार करून दोषींची चौकशी करून कारवाईचे संकेत दिले आहेत. बोगस दिव्यांग आणि अस्थिव्यंग प्रमाणपत्र देऊन शासकीय सेवेचा लाभ घेत असलेल्या त्या दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची तपासणी मुंबई, नागपूर, यवतमाळ येथील संबंधित डॉक्टरांना बुलढाणा येथे बोलावून ऑन कॅमेरा करून खऱ्या दिव्यांगांवर होणाऱ्या पीडितांना न्याय देण्यात यावा आणि बोगस प्रमाणपत्र देणाऱ्यांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात पावलोपावली आणि वर्षानुवर्षे भ्रष्टाचार होत आलेला आहे. हा भ्रष्टाचार जनतेसमोर आणण्याचं काम दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्यानं करत आहे. मात्र या भ्रष्टाचाराकडे आजही जिल्हाधिकारी महोदयांचं लक्ष का गेलं नाही, हा सर्वात मोठा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. जिल्हाधिकाऱ्यांचे हे प्रमुख दायित्व असतं की त्यांच्या कार्यकाळात जिल्ह्यातील कोणत्याही विभागात भ्रष्टाचार होऊ नये, परंतु या ठिकाणी झालेला आणि होणारा भ्रष्टाचार हा आता सूर्यप्रकाशात आलेला आहे. चौकशी समितीला देखील या ठिकाणी भ्रष्टाचार दिसून आलेला आहे, परंतु जिल्हाधिकारी कार्यालयाचं प्रशासन अद्यापही याबाबत ढिम्मच आहे. बोगस दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्राचा घोटाळा तर खूपच मोठा आहे, कारण या घोटाळ्याद्वारे अनेक कर्मचारी विविध विभागात बदली टाळून कायम आहेत. त्यातील तर काही खुद्द जिल्हाधिकारी कार्यालयात असण्याची शक्यता आहे. मग अशा गंभीर प्रकरणाकडे जिल्हाधिकारी कधी लक्ष देतील असा सवाल विचारला जातोय. जिल्ह्यात बोगस दिव्यांगांचे प्रकरण खूपच गंभीर आहे. जिल्ह्यात अनेक बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलंय. याद्वारे अनेक जण दिव्यांग नसताना देखील शासनाच्या दिव्यांगांसाठी असलेल्या योजनांचा गैरफायदा घेत आहेत. यातील सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र जिल्ह्यातील अनेक शासकीय कर्मचाऱ्यांनी मिळवण्याचा आहे. स्वतःची बदली टाळण्यासाठी अनेक जणांनी हे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त केलंय. जिल्हा सामान्य रुग्णालयात दिव्यांग बोर्ड काम करतं. या दिव्यांग बोर्डाच्या कामकाजात अजिबात पारदर्शिता नाही. गोपनीयतेच्या नावाखाली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होतो आहे. हे काम करण्यासाठी जिल्हा दिव्यांग बोर्डाशी संबंधित अधिकारी, कर्मचारी तसेच काही बाहेरचे एजंट सक्रिय असतात. पैसे देऊन कोणीही दिव्यांग प्रमाणपत्र मिळवू शकतो, मात्र खरे आणि गरजू दिव्यांग यांना वारंवार जिल्हा रुग्णालयाचे खेटे घेण्यास भाग पाडलं जातं. खऱ्या दिव्यांगांना शासकीय लाभांपासून वंचित ठेवण्याचं काम केलंय. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्याने या घोटाळ्यासंबंधीची माहिती प्रकाशित करताय. उद्देश हाच आहे की जिल्हाधिकाऱ्यांना थोडी तरी जाग यावी आणि त्यांनी हा घोटाळा रोखून दोषींवर कारवाई तसेच खऱ्याखुऱ्या दिव्यांगांना लाभ मिळवून देतील. परंतु जिल्हाधिकाऱ्यांचं या घोटाळ्याकडे साफ दुर्लक्ष दिसून येत आहे. अनेक महिने झाले हा भ्रष्टाचार समोर आलाय, परंतु जिल्हाधिकाऱ्यांकडून कोणतीही ॲक्शन होताना दिसून येत नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बोगस दिव्यांग प्रमाणपत्र वाटपाच्या का प्रक्रियेत खालपासून ते वरपर्यंतच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. अर्थपूर्ण पद्धतीनं चालणारी ही प्रक्रिया असल्यानं या संदर्भात कोणताही अधिकारी पुढे होऊन कारवाई करताना दिसून येत नाही.
जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालयासह अनेक सरकारी विभागांमध्ये हे बोगस दिव्यांग नोकरी करत असून खऱ्या अर्थानं गेल्या 10 वर्षांमध्ये जितक्या कर्मचाऱ्यांना हे दिव्यांग प्रमाणपत्र दिलं आहे त्या सर्वांची पुन्हा एकदा वैद्यकीय तपासणी करणं गरजेचं आहे. असं झाल्यास अनेक दिव्यांग हे बोगस असल्याचं सिद्ध होईल. परंतु मुद्दा हाच येतो की अखेर मांजराच्या गळ्यात घंटी बांधणार कोण? जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचार हा उघड होऊन अनेक महिने झाले. काहींची चौकशी झाली, एकाला बडतर्फही केले गेले, परंतु अत्यंत भयंकर असलेला हा बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या घोटाळ्याकडे अधिकाऱ्यांचं लक्ष का जात नाही हाच मोठा प्रश्न आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणाकडे लवकरात लवकर लक्ष देऊन सर्व बोगस दिव्यांगांवर कारवाई करावी, तसेच जे खरेखुरे दिव्यांग आहेत त्यांनाच प्रमाणपत्र देऊन शासकीय लाभ देण्यासंदर्भात उचित कारवाई करावी. दिव्यांग विभागात कार्यरत असलेले अधिकारी आणि कर्मचारी यांची पूर्व परिस्थिती आणि आजची परिस्थितीची चौकशी केल्यास करोडो रुपयांची काळी कमाई कशी करण्यात आली हे सत्य बाहेर येईलच आणि ती आम्ही पुराव्यानिशी बातमीपत्रातून प्रसारित करणारच. जिल्हा रुग्णालयात लायकी नसलेल्या आणि पात्रता नसलेल्या कर्मचाऱ्यांना जबरदस्तीनं काही विभागात डेप्युटेशनवर ठेवण्यात आलंय. खरे तर हा देखील एक फार मोठा घोटाळा आहे. पात्रता नसतानाही प्रकाश भोते यांच्यासारख्याला भंडारपाल बनवण्यात आले. वीजतंत्री असलेल्या कर्मचाऱ्याला देखील बेकायदेशीर डेप्युटेशन मेडिकल सेक्शन विभागात बसवलंय. इतकी मनमानी, इतका निर्लज्जपणा जिल्हा सामान्य रुग्णालयातील अधिकारी करू तरी कसे शकतात हाच मोठा प्रश्न आहे. मलाईदार पदांवर आपल्या मर्जीतील अपात्र लोकांना बसून अधिकारी या कर्मचाऱ्यांद्वारे स्वतःच्या तुंबड्या भरण्याचं काम करतायत, परंतु या संदर्भात कारवाई मात्र शून्य आहे. जिल्हाधिकाऱ्यांचे एकतर या घोटाळ्याकडे लक्ष जात नाही किंवा त्यांना द्यायचे नाही हे जनतेलाही कळेनासे झालेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या घोटाळ्याकडे आणि भ्रष्टाचाराकडे दुर्लक्ष केलेलं असलं तरी भ्रष्टाचारासंदर्भात सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनची झिरो टॉलरन्स नीती आहे. त्यामुळे या भ्रष्टाचारावर आसूड ओढण्याचं काम आम्ही करतच राहू. अजून बरेच काही पुढील प्रत्येक भागात. City news Buldhana.